पहिले चिलबुल्ले तर अण्णांनी अडकीत आणि गाव चिलबाल होते पत्र
हम्म.
चल बाळा, येत नाही लवकर हो.
थकायच नसते ते.
हम्म.
ही आता मशीनवर झाले सोला सुद्धा.
हम्म, चल बाळा.
हम्म हम्म
ते डायरेक्ट रिंगच्या.
ही ही सोलाची होत तयार मशीनवर होतं दावे.
हां.
म्हणून पीळ पडते रे.
हम्म आवडून बसते ना पिळले. मला येत नाही रे व्हिडिओ बी काढला तू.
ट्राय कराय काय?
चिलबाला येत असते ते पदर होत नसते आपल्याला.
चल बाळा, काय हे बी येतंय, पण त्यांच्यासारखा आडा बसत नाही आपले.
कस तर कस तर होणार.
आमच्या बाया कामाला लागले ते वरी.
नसेल यायला.
काय तो दिसायला वरी तो लिंबाच्या बाळाच्या मला कोपऱ्यावर
आले असलं
तो वर दिसायला तो
मला इथून दिसायची मग.
कोपऱ्यातल्या पोलपासून
ती सडं फिडं गोळा कर करायला आल्यात आल्यात.
सगळं गोळा खाल्लं,
हं. दोघे जणी आहेत त्या. बसल्यात नाही बांधव महाराज तिकडं.
सगळं गोळा खाल्लं बसलेल्या काय आता
नाही बसल्यात असं, एक जण उभारलं, एक जण बसलं.
उरलं एक तुकडा आहे सगळं आणि खाल्ले दोन चार भारी होते.
राचायला तिथं काय माहीत.
नाही चिरबर आलेस काय करा, पुन्हा काय करायचं?
पुन्हा गाठी बांधायच्या.
काठी राहत नसते की काय बी केलं तर राहत नाही गाठी.
गाठी सुटत्यात. वड बसली काय ना
त्या अर्जुन सर्वातीला येत नव्हतं चिलबल, गाठी बांधायचा. हे आमच्याकडे यायचाच तुटल्यावर. आणि पांढरा सर्वाचा काही येत नाही. बैल तर भारी उग शेजायचा तुझ्या आईच्या पुच्छीत काठी
तुकाराम साखरेला बी येटनची आपल्या दावा चिलबाला येत नव्हतं का नाही?
नव्हतं त्याला.
येत नव्हतं. ते सारखं असं टकोरीला असा याडा मारायचा आणि टकोरीवर सारखं दाव असायचं तेवढं. तुकडे बी पडला तर त्याने गाठाच मारायची.
कसं तर चिलबला यावं लागतंय. वाकडं तिकडे तरी असं असं असं.
नाही ते येतंय मग तसं.
हम्म.
हम्म. दहावी असल्यामुळं पहिलं उन्हाळा लागला, पाऊस पडायला लागते दहावे.
आता तर डायरेक्ट काय करायचं, ही नाव सुद्धा ठेवणार तिथं डायरेक्ट त्या जुवाला तारत मारले आता. ती जे हे आलं नाही का,
हे के हे आतच हे
हां.
हां तीच लावायला डायरेक्ट तिकडं. कुठं सोलन बिल म्हणते तुटून जायला होतं टाका रोप व्हायरस
म्हणजे कटशीर वाजावं हे.
मुडतंय दोन.
हम्म. हे जसं लवत आहे तसं तार लवत आहे का पार ते बुकणं वाजवते.
ते दांड्याच्या मध्ये म्हणतात पट्ट्या मारला त्यावेळेस. ते दांड्याच्या मध्ये पट्ट्या मारल्यामुळे तर ते जो मोडा लागले ना.
हम्म. असं होत नाही ना असं.
हम्म. ती एकाच बाजूला ताण पडायला नाही ते केलं बी.
हम्म. त्याच्यामुळे
सारा सर ते पट्या मारून लागतात खाल्ल्या.
हम्म.
ते बरोबर आहे तुमचं. हां ते हां.
दांड्याचं वर्किंग होत नाही ना. समज आता एक बैल तालीवर चालला आणि एक बैल खाली राहिला.
हम्म. पहिल्याला प्लेट होतं का नाही पहिल्या दांडीला?
खालून घासत होतं कडू.
हां.
हम्म.
खालून खसायचं, कटशीर कुठून तर वाजायचं.
ते जो मोडलं म्हणजे बैलाच्या अंगावर राहिलं पण सेंटर दांडी पिळकणं गेली ती लगेच मोडलं काटशिर आज झालं ती.
हा समजा बांधावर गाडी घातली आणि रोड जर लायमाट असला आणि बैल वर एकीकडे चालला आणि एकीकडे खाली राहिला का, ते दांड्या अशा होतच नाही ते दांड्या खाड्यात राहतात.
हम्म. दांडी अशावर असते. हां.
तिथे ऑटोमॅटिक कुटका पडतं एकनाचा ताण आणि जो आता खाल्ल्या दांड्याचा दाब कसलं बी मोडतंय, कसलं बी तुटक.
मोडतो मोडतो.
पागेर केला तर हिडो.
हम्म.
हम्म.
बाजारला तेवढं वरचं पुढचं जाळून काढू, तेवढं चिटकावून टाकायचं त्याला सगळं एकनाथ.
सगळ्याचं खाल्ल्या साईडला मार.
हम्म.